नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनलवर. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला एक नवीन बिझनेस आयडिया मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही बिझनेस आयडिया अतिशय सोपी आणि करण्यास फायदेशीर आहे. तर ही बिझनेस आयडिया करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, तर होलसेल मार्केटमधून खोबरे पोते घ्यायचे आहेत. दोन तीन पोते जरी घेतले तरी तुम्ही दिवसाला सा दीड ते दोन हजार रुपये यातून कमवू शकता. साधारणतः खोबरे किलो हे दीडशे रुपयेप्रमाणे विकले जाते. एका पोत्यामध्ये पंधरा किलो खोबरे असते. अशा रीतीने तुम्ही दीडशे रुपयांनी जरी विकले तरी ते तुम्हाला साधारण दिवसाचे दीड ते दोन हजार रुपये मिळवून देतात. तर हा बिझनेस करण्यासाठी तुम्हाला जास्त जागेची आवश्यकता किंवा मोठे शॉपची गरज नाही. एखाद्या छोट्याशा हातगाडीवर किंवा मार्केटच्या ठिकाणी तुम्ही फुटपाथवर गोणपाट वगैरे टाकून त्यावर हा बिझनेस चालू करू शकता. यासाठी जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही. अगदी थोडक्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही डेली दीड ते दोन हजार रुपये कमवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला की तुम्ही लगेच बघू शकता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या.